हां
कसं हॅलो, म्हटलं आपल्या इथच्या शेतकऱ्यांनी म्हटलं म, आपल्या सिंदखेडाच्या तालुक्यातून समजा शहरातून प्रॉपर आपल्या अर्बनमध्ये शेतकऱ्यांनी ऑनलाईन केलं होतं बियाण्यासाठी.
हां हो
तर ते बियाण्यासाठी ऑनलाईन केलं जाईल, पण अं, मला असं म्हणायचं की त्या शेतकऱ्यांना आता अनुदान मिळून नाही राहिलं आणि कोटा पूर्ण झाला अशी माहिती मिळाली पा.
हो ते पहिली जी यादी आली होती का नाही, तिच्यामध्ये जवळपास पाचशे साडेपाचशे लोकांनी आपल्या सिंदखेडा तालुक्यातून ऑनलाईन केलं होतं.
हां हां
तर त्यांना ते बियाणं वाटप झालं. आपल्याला जेवढं टार्गेट होतं तेवढं कंप्लीट झालं. आता नवीन जर टार्गेट आलं, नवीन यादी आल्यानंतर त्या ठिकाणी समजा वाटप करू आपण.
हां. नाही, पण मला कसं म्हणायचं, समजा सुरुवातीला आता महा डीबीटी पोर्टलमध्ये सिंदखेडाच्या अर्बनचं असं म्हणजे साईटमध्ये नाव नव्हतं
हो ना हो ना बरोबर आहे, बरोबर.
आणि नंतर आलं, तर मग आता हा अन्याय झाला या शेतकऱ्यावर समजा प्रॉपरच्या, तर यांनी आता दाद कुठं मागायची?
बरोबर तुमचं पण आता त्याच्यामध्ये आपण <laughs> काही करू शकत नाही त्याच्यात. वरतून जर परत टार्गेट आलं तर त्या ठिकाणी निवड झाली तर देता येईल आपल्याला.
नाही, मला कसं म्हणायचं साहेब, आता आज रोजी म्हणजे पेरणीसारखा पाऊस पडलेला आहे, आता सगळ्या शेतकऱ्यांची पेरणी चालू झालेली आहे आणि आता जर समजा आता ते आठ पंधरा दिवसात टार्गेट कधी येतं आणि कधी नाही, टार्गेट आल्यानंतर ते मिळतं कधी आणि कधी नाही.
हो हो ना. नाही म्हणजे आता काय त्याच्यात टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळं ते नाव त्यावेळेस हे झालं नाही.
पण टेक्निकल प्रॉब्लेम हा आपल्या ऑफिसचा आहे का वरतूनच झालेला आहे महा डीबीटीचा?
हां, डायरेक्ट म्हणजे मग I T तिथूनच झालेलं आहे. डायरेक्ट पुण्यावरून चालतं ना ते सगळं महाडीबीटीचं.
मग आपल्या ऑफिसनं तत्काळ तेव्हा समजा वरच्या डिपार्टमेंटला किंवा वरच्या ऑफिसला कळवलं होतं का?
हो ना, कळवलं ना, कळवलं होतं आणि तेव्हाच लोकांच्या तक्रारी येऊ लागल्या ना, त्याच्या आधीच आम्ही कळवलं होतं, कारण की आम्हाला दिसत होतं तिथं सिंदखेडाचे काही अर्ज नाही, तेव्हाच कळवलं होतं.
हो ना.
पण ते थोडंसं त्याला दोन चार दिवस वेळ लागला होता.
हो, पण मग आता याची जबाबदारी कोण घ्यायची साहेब, असा आमचा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा.
जबाबदारी म्हणजे असा विषय की आता असं नाही की बाबा सिंदखेड्याचे लोक राहिलेले, तर बऱ्याच लोकांनी अर्ज केलेले होते.
हम्म.
अर्ज झाले असतानाही त्यांचं नाव आलं नाही. जेवढं टार्गेट असतं आपल्या प्रत्येकाला नाही येईल ते बियाणं. जेवढं आपल्या शासनाकडून टार्गेट आलेलं होतं तीनशे सदोतीस क्विंटलचं, तेवढीच यादी वरतून आली. म्हणजे ऑनलाईन भरपूर झालेलं होतं, परंतु जेवढं टार्गेट तेवढंच यादी आली आणि त्या ठिकाणी वाटप झालं ते.
मला कसं
असं नाही.
पण मला कसं म्हणायचं, समजा आता ज्या लोकांना समजा आता आम्हाला सिंदखेडाच्या त्या पोर्टलमध्ये उपलब्धच नव्हतं, आमच्या समजा शंभर लोकांनी समजा ऑनलाईन त्यामध्ये केलं असतं तर दहा तर लोकांना समजा मिळालं असतं किंवा नसतंही मिळालं तर आम्हाला काही वाटलं नसतं.
हां हां
पण आमचं त्या टेक्निकल प्रॉब्लेममुळं आमचं आता नुकसान झालेलं आहे आणि आता आम्हाला पेरणीसाठी बियाणं कुठून उपलब्ध करणार शासन, आता काय करणार आमच्यासाठी, असा आमचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.
बरोबर ते
आणि आता पेरणीची वेळ निघून गेली, नंतर किती काही बियाणं आलं तर त्यासाठी काय समजा हेच नाही. म्हणजे सध्या अशी परिस्थिती आहे की सिंदखेडाच्या प्रॉपरच्या शेतकऱ्यांना कोणी वालीच नाही असा प्रश्न निर्माण झालेला आहे ना, मला असं वाटू राहिलं आता.
असा विषय नाही, पण थोडा टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळे ते झालं. तरी आम्ही वरती कळवतो परत बॉक्सिंग करण्यासाठी स्पेशल जर काही करता आलं तर.
नाही पण साहेब मग आता हा अन्यायच नाही का? समजा आता पेरणी होऊन गेली, आता आम्हाला काय सोयाबीनच्या जागी उडीद घ्या, मूग घ्या, कपाशी घ्या. कारण आता हा जून महिन्याचा सात जून नंतर ही पेरणी महत्वाची असते आणि काय जे कसायचं तर या पंधरवाड्यातच लागवड केलेला माल कसतो.
बरोबर
नंतरच्या मालाला समजा कोणाची वावराची पडते, रस्ते राहत नाही, लोक जाऊ देत नाही, मोठे प्रॉब्लेम असते ना, वाहनं मिळत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. काय नाही त्याच्यामध्ये, बरोबर तुमचं. आता वरती कळून पाहतो आपण, एक दोन दिवसात जर काही झालं तर मग कळवतो तुम्हाला. हां.
नाही, मला असं म्हणायचं साहेब, आता आमच्या सिंदखेडराजा तालुक्याला कोण्याच नेत्याला कोणालाच अशी म्हणजे आमच्या सिंदखेडराजा शहरातील शेतकऱ्यांबद्दल काही देणं घेणं नाही. म्हणजे या आठवड्यात किमान या आठवड्यात दोन दिवसात तरी आम्हाला बीजवायू उपलब्ध व्हावी. जे आमच्या नियमाप्रमाणे येईल, तुमच्या यादीप्रमाणे येईल, लकी ड्रॉनुसार येईल ते द्या आम्हाला, पण आम्हाला द्या.
हो ना.
आम्ही काही तसं दुसऱ्याच्या हक्काचं मागत नाही.
काय नाही नाही, बरोबर बरोबर. नाही, बोलतो मी तसं वरती.
हो हो, बोल बोला, लेखी करा.
हो हो हो
कारण जर दोन दिवसात जर समजा आम्हाला बियाणं उपलब्ध झालं नाही किंवा आम्हाला जर तशी काही म्हणजे ठोस अशी माहिती मिळाली नाही तर आम्ही आपल्या कार्यालयावर तीव्र आंदोलन करू आणि याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील.
हो ना ना ना.
कारण शासनाने या सिंदखेड राजाला म्हणा का सिंदखेड राजा तालुक्याला म्हणा या प्रकारे एक वाळीत टाकायचाच भाग आहे शेतकऱ्यांना इथल्या, आणि आत्महत्या प्रवृत्त करायसारखीच गोष्ट झालेली आहे. कारण आपल्या डिपार्टमेंटने आम्हाला काही असं कळवलं नाही. जेव्हा नावं आले तेव्हा सांगितलं की नावं पोर्टल आलेले आहेत, सिंदखेडाचे उपलब्ध झालेले आहे, ऑनलाईन करा. आम्ही बसं बसं ऑनलाईन केले आणि ऑनलाईन केल्यानंतर आता त्याच्यात आम्हाला काही मिळालं नाही. मग आता हे जो सातबाऱ्याचा ऑनलाईनचा भानगडीचा हे जो भुर्दंड पडलेला आहे, हा भुर्दंड सोसायचा कोणा?
कळवतो मी तसं, एक दोन दिवसात जर होत असेल काही तर मी सांगतो तुम्हाला. हं?
तुम्ही पत्रव्यवहार केला असेल ना साहेब काही?
हो.
ठीक आहे, ते उपलब्ध ठेवा. कारण कसं दोन दिवसात आम्ही सिंदखेड राजातले जेवढे ऑनलाईन झालेले शेतकरी एवढे आपल्या कार्यालयावर जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
काय अडचण नाही, चालेल चालेल.
ठीक आहे.